खुसखुशीत असा मोदक झालेला आहे. आवाज तुम्हाला येतोच आहे किती खुसखुशीत हा मोदक झालेला आहे तो. करताना काय काय चुका झाल्या, माझ्याकडून काय चुकलं किंवा काय प्रयोग झाला ते मी तुम्हाला पुढे व्हिडिओत सांगेल. त्याच्यासाठी आपण एक वाटी मैदा घेतला आहे, अर्धी वाटी रवा आणि अर्धी वाटी आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. या तिघं जिन्नस आपण पारीसाठी घेतलेले आहेत. आणि सारण जे आहे त्याच्यासाठी ओलं खोबरं न घेता, सुकं खोबरं न घेता मीडियम खोबरं घेतलं आहे आणि गूळ अर्धी वाटी, काजू बदामाची पूड घेतली, दूध पावडर घेतलेली जी की मिल्क पावडर तीन चमचे. अशा पद्धतीने आता आपण पारीचं जे पीठ आहे ते भिजवून घेतो आहे. त्याच्यात चवीप्रमाणे थोडंसं मीठ टाकलं आणि आता ह्याच्यामध्ये आपण हाताला सोशेल एवढं गरम तेल आपल्याला टाकायचं आहे, कडक तेल टाकायचं नाही आहे. तर साधारण आपल्याला पोहे खायचे तीन किंवा चार चमचे तेल एवढं पुरे झालं. आणि ह्या पद्धतीने ते पूर्ण पिठाला आपण मिक्स करून घ्यायचं आहे. खूप जर तेलाचा वापर केला तर पारी तेलकट होते आणि तेल शोषते आणि ती पारी नरम पडते, ती खुसखुशीत होत नाही. ती चवीला छान लागते परंतु ती खुसखुशीत होत नाही. म्हणून अशा पद्धतीने एवढ्याच याच्याने आपल्याला मोहन द्यायचं आहे आणि पाण्याचा शिपका देऊन आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. पिठाला खूप जोर द्यायचा नाही आहे, अलगद अलगद व्यवस्थित त्याचा गोळा मळून घ्यायचा आहे. ह्या पद्धतीने मी छानपैकी गोळा मळून घेतलेला आहे आणि हा लुसलुशीत गोळा पोळीच्या कणकेपेक्षा थोडा घट्ट मळायचा आहे, पुरीच्या कणकेपेक्षाही. आता हे जे खोबरं घेतलं आहे मी, तर हे सुकी वाटी न घेता ओलसर थोडं खोबरं घेतलं आहे, ते आपण भाजून घेत आहोत. आपण सुकंही नाही आणि ओलंही नाही, आपण मीडियम जी गोटा वाटी असते त्या वाटीतलं खोबरं घेतलेलं आहे आणि आपण हे भाजून घेतो आहे. हे व्यवस्थितरित्या भाजून झाल्यावर आपण याच्यामध्ये गूळ जो घेतला होता तो टाकून घेतो आहे. तुम्ही बघताय भगराळ असं झालं आहे आणि हा अर्धी वाटी गूळ घेतला आहे. ह्या गुळालाही पूर्ण आपण मेल्ट करून घेणार आहोत. आपण उकडीचे मोदक करत नाही आहोत, आपण तळणीचे मोदक करतोय. ते मोदक पंधरा दिवस आरामात पुरले पाहिजे, दहा ते पंधरा दिवस अशा पद्धतीने. आता हे जे सारण आहे हे झालं आहे पातळ, याला गुळही जास्त झाला आहे, याला गोडपणा जास्त झाला आहे, म्हणून आपण अर्धी वाटी जे आहे त्याच्यामध्ये डेसिकेटेड कोकोनट टाकतो आहे. मी चव घेतली होती. गडबडीत आपल्याकडून ज्या चुका होतात त्या वेळेत कशा आपण सावरायच्या त्याच्यासाठी खास हा व्हिडिओ आहे. माझ्याकडून प्रामाणिकपणे सांगते, गुळाचं प्रमाण जास्त झालं होतं आणि त्याच्यामध्ये आता मी हे डेसिकेटेड कोकोनट टाकून घेते, जेणेकरून आपलं सारण जे आहे ते छान मोकळं मोकळं सुकं सुकं भगराळं होईल आणि तळणीचा मोदक आपला टिकण्यासाठी मदत होईल. आता अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये एकजीव करून घेते आणि आता हे जे सारण आहे हे प्रॉपर छान झाले. त्याच्यामध्ये आता आपण खसखस टाकतोय, खसखस, काजू बदामाची पूड आणि जे मिल्क पावडर घेतलं होतं दोन चमचे ते टाकून घेतो आहे. मिल्क पावडर टोटल ऑप्शनल आहे, तुमच्याकडे जर ॲवेलेबल असेल तर तुम्ही टाका, अन्यथा नाही टाकलं तरी चालतं, परंतु चव छान येते सारणाला आणि सारण छान असं मोकळं आपल्याला सुकं सुकं सारण तयार करून घ्यायचं आहे. आता हे सगळे इंग्रेडियंट्स आपले व्यवस्थित एकजीव झालेत आणि आता गॅस बंद करून आपण सुंठ वेलचीची पूड टाकतोय. सुंठ वेलचीची पूड शेवटी टाकायची कारण की त्याचा स्मेल जो आहे तो प्रॉपर राहतो. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला सुकं सारण छान व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आपण हे गुळाचं सारण केलं आहे म्हणून आपण परतून घेतलं आणि ओलसर आपण खोबरं घेतलं होतं. आता मळलेल्या पिठाचे असे छोटे छोटे आपण पेढ्यासारखे गोळे तयार करून घ्यायचे आणि ही पारी लाटून घ्यायची आहे. आता पारी लाटत असताना काठा कडून त्याला बारीक करायचं, हे बघा ह्या पद्धतीने, आणि आपल्या तळव्याच्या चारही बोटांवर पारी बसेल एवढीच पारी आपल्याला तयार करून घ्यायची आहे. आणि आता आपण त्या पारीला काठाने साटा लावून घेतोय, जो की मी मैद्याचा तयार करून घेतला आहे. आता हा साटा लावल्यानंतर मोदक कसा तयार होतो हे शेवटी मी तुम्हाला सांगतेच. तर साटा लावून आपण मोदक तयार करतोय, त्याचं नेमकं कशा पद्धतीने तो मोदक तयार होतो तेही सांगते आणि पुढे अजून एक मोदक तुम्हाला तयार करून दाखवते, तो कसा तयार करते तेही सांगते. अनेक ट्रिक्स आहेत, व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. सारण टाकल्याच्या नंतर आपल्याला कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने अगदी शेवटपर्यंत चिमटी घेऊन कळी तयार करायची आहे. व्यवस्थित कळी तयार होते, मात्र सारण भरल्यानंतर ते सारण इकडे तिकडे होतं. सारण इकडे तिकडे होत असताना त्याचा खडा मात्र पिठाला लागायला नको आणि मोदकाला छिद्र पडायला नको, असा सुरेख असा मोदक आपण तयार करून घ्यायचा आहे. अलगद व्यवस्थित तयार करायचा. आणि आता दुसरा जो मोदक आहे तर तो दुधापासून तयार करून दाखवते तुम्हाला. त्याच्या कडेला आपल्याला दूध लावायचं आहे. आपण हे लावतो कशासाठी आहे की आपण रवा टाकून पीठ मळून घेतलं होतं, ते पीठ आपण थोडं घट्ट मळून घेतलं आहे, त्याची प्रॉपर कळी यावी याच्यासाठी आपण कडेला दूध लावून घेतोय. आता हे बघा, पोळीपाटावर पारी ठेवून त्याच्यामध्ये सारण भरून अशा पद्धतीने कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. तुम्ही बघताय व्यवस्थितरित्या अशा कळ्या तयार करून घ्यायच्या आहेत. ज्यांना जशा जमतील तशा प्लेट्स तयार करायच्या आहेत. आपण साडीला जशी मिरी घालतो त्या पद्धतीने प्लेट्स तयार करायच्या, कळ्या तयार करायच्या आहेत. हे बघा, या पद्धतीने सुरेख कळ्या होतात, खूप छान कळ्या तयार झाल्या आहेत. आणि अशा पद्धतीने मी दूध लावून सगळे मोदक तयार करून घेते. आता हे मोदक तळताना काय काय होतं ते पुढे बघूयात. आता पुन्हा आपण सारण भरून मोदक भरला होता, आता सारण न भरता मोदकाच्या कळ्या तयार करून घेतोय. ह्या बघा, खालीपर्यंत व्यवस्थित प्लेट तयार करायच्या. कळी एकण एक कळी सुंदर होते. या कळ्या किती झाल्या त्या मोजल्या नाही आहेत मी, आपल्याला जशा जमतील तशा कळ्या आपल्याला तयार करून घ्यायच्या आहेत. ह्या पद्धतीने सुंदर कळीची वाटी तयार करायची. आता याच्यामध्ये आपल्याला मापात बसेल तेवढं सारण टाकून घ्यायचं आहे. ह्या पद्धतीने वाटीमध्ये सारण भरायचं आहे. मी आधी पण बोलली होती की ज्यावेळेस आपण मोदक पॅक करतो तेव्हा मात्र खोबऱ्याचा किस असेल किंवा बारीक ड्रायफ्रूटचा दाणा असेल तो रुतला गेला नाही पाहिजे. तो जर रुतला गेला तर मोदकाची पारी फाटण्याची शक्यता असते आणि त्याच्यामध्ये तळताना तेल शिरतं. बघा किती सुरेख आणि सुंदर मोदक झाला आहे. या सगळ्या साहित्यामध्ये बरोबर एकवीस मोदक झालेले आहेत आणि ते आता आपण तळून घेत आहोत. एकूण एक कळी व्यवस्थित झाली. तेल तापलेलं आहे, तेल चेक केलं. खूप तेल तापू द्यायचं नाही आहे, कडक होऊ द्यायचं नाही, नॉर्मल तेल ठेवायचं आहे. आणि याच्यामध्ये आता आपण मोदक सोडून घेतो आहे. मोदक टाकल्याच्या नंतर तो पालथाच पडतो, कारण की जड भाग हा वरचा भाग खाली जातो आणि हलका भाग जो असतो तो वरती येतो. तर त्यावेळेस मात्र मोदक टाकल्याच्या नंतर त्याला पटकन डिस्टर्ब करू नका. मोदकाची खालची बाजू परिपक्व पहिले तळून घ्या आणि मग नंतर त्याला झाऱ्याने उलटपालट करा. आता पळी किंवा असं छोटा चमचा घेऊन वरच्या दिशेने मोदकावर तेल टाकून घ्या, जेणेकरून तेला टाकल्यानंतर वरची जी बाजू आहे बुडाकडची ती पक्की होते, तळून निघते आणि मग आपण झाऱ्याने मोदक उलटे पालटे व्यवस्थितरित्या करू शकतो. अशा पद्धतीने सुंदर असे मोदक तळून झालेले आहेत. तुम्ही बघताय एकही मोदक आपला फुटलेला नाही. आता हा जो मोदक आहे हा मी साटा लावून केला होता म्हणून त्याची कळी मोकळी झालेली आहे आणि बाकीचे जे मोदक आहेत ते दूध लावून केलेले आहेत, त्याच्यामुळे पॅक अशा कळ्या झालेल्या आहेत. मोदक कसे वाटले, ट्रिक्स कशा वाटल्या, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंटही.